Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण जे हे पूर्व पश्चिम, पश्चिमेला आपला जन्मस्थळ आहे. तर आता काय होतं, आपण काय करतो, पश्चिमेलाच लागून आपण या साईडला घेत होतो शिवकुंज आणि याच्या दरम्यान ती जागा सोडली. आता समोर आणली, समोर आणली आणि समोर आणून मागच्या वेळी तिथं घेतलं होता कार्यक्रम तिथं. ते आता त्याला आपण प्रोटोकॉल घेतला कुठून, मागच्या वेळेला ते आपण अशीच केली ते प्रायोगिक तत्वावर, पण ते सुटसुटीत वाटली, त्यामुळे यावेळेपासून ती जागा आपण फायनल केली. काय ते सभेच्या ठिकाणी बाकीचं आपण ऐतिहासिक काय बदलत नाही, लोकांची शिवभक्तांची गैरसोय होणार नाही म्हणून हा क्रांतिकारक निर्णय आपण घेतलेला आहे.
शिवकुंज आहे त्याच्या पाठीमागं बांबूचं पॅगोडा आहे, ते बांबू हाऊस केलेलं आहे, प्रचंड मोडकळीस आलेलं आहे. वन खात्याचा पैसा पाण्यात गेलेला आहे. ते आता पर्यटकांनी जर पाहिलं एकदम दुर्दशा दिसते.
मी आता जाऊन सर्वे करताना पाहून घेतो, 2 दिवसात माझा राऊंड टेबल
पाहून घेणं पण त्याच्यावर काय बाबा,
होईल ना लगेच, त्याच्यावर उपाययोजना होईल.
जे आपलं धान्य भांडार आहे वरचं शिवनेरी किल्ल्यावरचं, त्याच्या बाजूला प्रसाधनगृहाचं काम चालू आहे. म्हणजे धान्य भांडाराची दुर्दशा आणि प्रशस्त शौचालय प्रसाधनगृहाचं काम चालू आहे.
नाही, धान्य भांडार म्हणजे धान्यच आहे ना आता. बघा विषय असा आहे, शौचालय हे काळाची गरज आहे, पर्यटन वाढत चाललेलं आहे. आता हे आज सांगायला की इथं हे धान्य भांडार होतं ते पण ठीक आहे, तेवढं सांगण्यापुरतंच राहिले आता ते, आणि आपण तेच सांगायचं, ते काही बदल नाही करणार.
पडझड आहे.
पण ते काय होतं, रिस्टोर होतंय सगळं. आता अंबरखाना रिस्टोर होतं, तिथं आता लेदर शो आपण चालू करतोय.
तोच अंबरखाना, तेच म्हणतो मी.
तुम्हाला अंबरखान्यामध्ये आपण लेदर शो चालू करतोय आणि त्याच्या बाजूला आपण अत्याधुनिक शौचालय घेतोय दगडी बांधकामामध्ये, म्हणजे जे किल्ल्याला अपेक्षित असं. तर वरती आलेल्या महिला भगिनींना कुठेही प्रातविधीला शौचालयाला जाता येत नाही, त्यामुळे ह्या सुद्धा सोयी सुविधा. आणि तुम्हाला सांगू का, हेरिटेजने सध्या या फोर्टला सगळ्यात वरचा क्रमांक दिलेला आहे, कदाचित पहिला नंबर सुद्धा देतील. त्यामुळे आपलं सगळं वरचं काम त्यांना खूप आवडलेलं आहे. आपण माझ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये याला आपण बेहतरीन खर्च केलेला आहे आणि जबाबदारी त्याचे डिझाईन आपण पुन्हा एकदम करेक्ट केलेली आहे. तर मला असं वाटतं आपण ही सगळी ज्या काय आपण सूचना कराल त्याच्यावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून काम करू, काय अडचण नाही.
दादा, दादा, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं करतो, पण तालुक्यातील पत्रकारांसाठी अशी व्यवस्था आहे काही जागा म्हणा सुसज्ज.
मी बांधतो ना पत्र भवन आता तुमच्यासाठी.
काही काही जागा आहे का 200.
अरे
दोन मुद्दे आहेत.
मी शेतकरी भवन, वारकरी भवन, पत्रकार भवन मी बांधणार ना आता तुमचं आता यावेळेला. मागच्या वेळी मी जर पडलो नसतं तर बाजू झालं असतं कधी.
आणि तालुक्याचे आमदार म्हणून.
आता तालुक्याच्या म्हणून दोन प्रश्न आहेत. एक आपल्या डिंगोरे गावाजवळ एका रस्त्याचा इश्यू खूप आहे. ते हजारो लोक परवा एकत्र आले होते. प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय म्हणून लोक रस्त्यावर उतरले. आजही तो आक्रोश चालू आहे.
कशाचा विषय?
डिंगोऱ्याच्या तिथे एक ठाकरवाडी आहे पश्चिमेला, तिथे लोकांना जायला रस्त्याची अडचण आहे.
हा,
म्हणजे रस्ता आहे, मधल्या काही 400 मीटरच्या दोन्ही बाजूचं अतिक्रमण आहे.
हे मायडं का नाही लोक?
प्रशासन विषय
प्रशासन म्हणजे शरद सोनवणे बसून आहे. मॅडम लोक काय येतात, तुम्ही काय त्याला सल्ला देत? आता किरणजीला मी काल एक मेसेज केला, किरण माचकरला, हे ऐका, तुम्हाला याला एक मेसेज केला मी. लोक काय करतात, व्हॉट्सअप पाहत नाही. आज खरोखरच तालुका चालवायचा नाही, तो एका हाताने चालणार नाही. ही त्रिसूत्री आहे, तुम्ही, मी आणि तिथे सर्वसामान्य जनता. जनतेने दादा आम्ही किती वाजता येऊ? उद्या सकाळी 7ला आहे, निवेदन आले, निवेदन मी रिमार्क मारेल ना तहसीलदारला किंवा PWD ला, लगेच माणसं येतील, स्पॉट पंचनामे करतील. कामाची पद्धत पण ठरली पाहिजे ना. काय झालं पाहिजे का लोकांना आता तुम्ही हे जागृत करा की आपण सुद्धा इनामी आहेत, आपली अडचण सांगायला लोकप्रतिनिधी एकदा जाऊन एकदाच भेटलं पाहिजे, सारखं नाही, एकदा भेटलं पाहिजे. मला एक विशेष वाटतं, ही काय पद्धत आहे? आता तुम्हाला सांगतो, आता बघा लग्नाच्या पत्रिकेचं पण सांगतो, लग्न पत्रिका फोटो काढतात, काय गेले 2 दिवसांनी भेटले, काय तुम्ही आले नाही हो आमदार साहेब, आम्ही तुम्हाला किती काम केलं, तुम्हाला आमदार केलं, बाबा झालं काय? अहो मी तुम्हाला व्हॉट्सअपला पत्रिका पाठवली, तुम्ही पाहिली पण नाही साधी, ही आमची इज्जत पाठवली काय, खोललं त्या पुढं, अजून पाहिलीच नाही. हो राजा, पत्रिका आता ऑफिसला जाऊन ते माणसं बसली तिथं 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत नोंद घ्यायला. मला हे काय प्रकार चालू झाला बघा, थोडस आपण बदलायची पण गरज आहे सर्वांनी. एकदा तक्रारीचा अर्ज माझ्या दरवाजा आला का त्याला न्याय मिळणार म्हणजे मिळणार.
शासन
त्यांना सांगायला पाहिजे तुम्ही पत्रकार, पण बाबा तुम्ही जाऊन एकदा वेळ काढून तुम्ही गेले का कधी? दादा नाही भेटू दे, अर्ज दिला का तिथे जाऊन लेखी? मी माझं काम आहे तुम्हाला सांगतो, मी कुठून आलो बाहेरून, पहिले टेबलावर सगळे अर्ज ते वाचतो पटापट, काय हा काय, हा काय, हा काय, हा काय, हा महसूल आहे, हा पाणी डिपार्टमेंट आहे, हा MSCB आहे. आम्ही लगेच त्याच्यावर निर्णय करतो, लगेच मला उत्तर येतं सगळ्यांचे, दादा काम झालं, दादा काम झालं. लोकांनी थोडा एवढा तुम्ही बिछाण्यावर जाऊन द्यायचा प्रयत्न केला ना, मग मुश्किल आहे, मग माझ्यासारख्या माणसाला काम नाही करता येणार. म्हणजे आपण सर्वांना जागृत करा. ती जी मंडळी डिंगोरची त्यांना सांगा पहिल्यांदा तिथून उठा, अर्ज करा.
त्यांनी रस्ता 4 ठिकाणी JCB खोदलाय, वाहतूकच बंद करून टाकली.
होय, पण ते घेऊन कुत्रा आलं पाहिजे मोटरसायकलवर बसून, तिथं बसतात 3 तास चहा पेत वडापाव खात आलं पाहिजे इकडं. एखादी अर्ज घेऊन लेखी मेहरबानी करून आपण सगळ्यांना कागद आणा. अरे काय करतात फोनवर, हो आम्हाला डीपी द्या, डीपी डीपी गेली. हो अर्ज कर, डीपीचं नाव लिही आणि मंचरला नेऊन दे, त्याचा रिसिव्ह कॉपी करून मला फोटो पाठव, फक्त एवढं करशील कराय करतो दादा. जातात, अर्ज करतात, रिसिव्ह कॉपी घेतात, मला पाठवतात. मग मी ते रिसिव्ह केलेली कॉपी बांगर साहेबांना पाठवतो. दुसऱ्या दिवशी डीपी जाते, दादा एक नंबर डीपी आली. कधी तो इथून जर मंचरला गेला, आपली स्वतःच्या डीपीची नोंद केली तर यंत्रणा खुली आहे. प्रशासन म्हणजे इथे शरद सोनवणे बसून आहे. जो प्रशासन काम करणार नाही त्याला मात्र निर्णय करायची जबाबदारी माझी आहे. माझ्या शेतकरी वर्गाला, माझ्या तमाम मायबापाला आपल्यामधून एकच विनंती आहे, सर्वांनी एकदा एकदा जागा सोडायची आणि एकदा मी भेटो किंवा न भेटो अर्ज मात्र नेऊन तक्रार करणं तुमचं काम, तक्रार जर निवारण करणं ही माझी जबाबदारी, हे माझं कर्तव्य.
दुसरा एक मुद्दा, सूर्यास्ता नंतर आणि सूर्योदयाच्या अगोदर माती वाहतुकीला परवानगी नाही. आपल्या आदिवासी भागातून मोठ्या प्रमाणात असं काहीतरी घडतंय आणि त्याचे काही ऑडिओ व्हायरल होत आहेत.
मी समर्थन करेल या गोष्टीचं, समर्थन आहे माझं.
बाबा
मी धाडसाने बोलतो. ज्या लोकांना परवानगी आहेत त्यांनी रात्री सुद्धा प्रवास केला पाहिजे, कारण दिवसाचा प्रवास करणं त्यांना कठीण आहे. काही अडचण नाही. कायद्याच्या चौकटीचे बंधनं मी लादून घेणार नाही. जिथं योग्य तिथं कायदा आणि जिथं वाटतं की लोकांचं हित तिथं कायद्याच्या समोर ठेवून त्या ठिकाणी काम करतात. काय अडचण आहे? रॉयल्टी दिलेली आहेत, सगळं दिलेले, पैसे भरलेले आहेत, दिवसा होत नाही काम, आटपत नाही, रहदारी मोठ्या प्रमाणामध्ये असते, अपघाताची भीती असते, मोठमोठ्या गाड्या पास आउट होतात. आणि रात्रीच्या तुम्हाला आपल्याला काय अडचण आहे? आम्ही काय कोणाच्या विरोधात नाही. अहो काम धंदे करा, मोठे व्हा, पैसेवाले व्हा. माझा तालुका भिकारी राहता कामा नये, मला मंजूर नाही. ही माझी भावना. मी हा डेअरिंग थोडा आमदार आहे, मला माफ करा. मी जे बोलतो करतो.